जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी वैष्णवी. तर आज झाले माझं लवकर काम, त्यामुळे मी निवांत अशी बसलेले आहे. पण कारभाऱ्यांना वाटलं मला कोणीतरी ओरडले, त्यामुळे मी चेहरा पाडून बसली आहे. मग काय आले आणि मला बोलले, आवर आपण जरा बाहेर जाऊन येऊया. तर आम्ही आलो होतो फलटणला. फलटणला आल्यानंतर मला नेलं त्यांनी एका साडीच्या दुकानामध्ये आणि बोलले, तुला कोणती साडी हवी असेल ती घे तू. काय मी खुशच खुश. मग काय मी इथे साडी घेतली आणि निघालो आम्ही बाहेर. तर ते घेतल्यानंतर आम्ही चाललो आहे घरी. आणि हा फलटण रोड आहे बघा, किती गर्दी आहे यावरती. चला आता आम्ही चाललो आहे घरी. तर घरी आल्यानंतर हे बघा मी साडी घेतलेली आहे. ही साडी मला 1500ला भेटलेली आहे. बघू शकता किती छान आहे. आणि मला माझ्याकडे हिरवा कलर नव्हता, त्यामुळे मी हा कलर घेतलेला आहे हिरवा. ती मला खूप आवडली होती साडी. तर तुम्हाला कशी वाटते मी घेतलेली साडी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कारभाऱ्यांना घरी आल्याला झटकासुद्धा बसला. अरे माझा मूड खराब नव्हता, तर माझं काम लवकर झालं होतं, म्हणून मी निवांत बसलेली होती. तुमचासुद्धा नवरा एवढी काळजी करतो का मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.